दिसतंय का व्यवस्थित? जास्त मीठ टाकणार आहे?
ए म्हणे असेल तिकडं मीठ टाकले अगोदर.
मीठ मीठ टाकणार टाकलेस टाकू का?
टाकले टाकले.
काय टाकणार नाहीस ना जरा?
नाही धक्का त्याच्यात.
Okay okay. प्रचंड बघितलं का? आज पहिल्यांदा टेस्ट बघायची मातीच्या भांड्यातलं. मातीच्या भांड्यातलं जाळ घालण्याचं काम. ह्याच्याबरोबर गरम गरम भाकरी. पहिल्यांदा पहिला प्रयोग नॉनव्हेज मातीच्या भांड्यात करण्याचा. बघूया. हैदराबादवरून चिरंजीवानी मातीचं भांडं आणलं आणि म्हटलं याच्यात एक प्रयोग करून बघूया की चिकन किंवा मटण कसं होते. आज चिकन आणले, परंतु त्याची टेस्ट नंतर कशी आहे ते बघायचे. तोपर्यंत तुम्हाला एक हे बघा, वाट बघणारे हे आमचे नेहमीचे गिरायक आहे. म्हणजे कधी शिजतं कधी त्याच्यात अंड्या अंड्या यांना दिलेलं, परंतु ऐकत नाही.
चल.
तर जाळ घालण्याचं काम सुरू. लागलं नाही ना,
नाही.
इथून वाकून हलव नाही तर कपड्यांना
मला मग ती धराई घ्यायला
एक कोपऱ्यात पकडायचा.
पेटणार हो खाली ते.
मग राहू दे, नको त्याला हात लावू नको, भाजल भाजल भाजल. हा ते छोटासा नॅपकिन पकड. सेल्फी विथ मनू. मनू बघा काय सेल्फी काढून देत नाही. हे बघा दंगा दंगा. काय चालले मनू? काय चालले? काय झाले? खाल्लेलं नाही मगाशी तू? नाहीस लबाज, मगाशी खाल्लेस का नाही? आणलोच बघायचं दंगा नुसता. अजिबात दंगा करायचा नाही, नो दंगा. बस मसाला
नंतर ही जरा उकळी येऊन दे, चांगला शिजू दे.
उकळू दे चांगलं, नाही तर नंतर आणि चिकन खायचं आहे म्हटलं जरा तयारी सगळी, कांदा लिंबू मस्त चरचरीत खायचं.
निवांत उकळू दे.
मनू जा इथून, इथून जा. सगळं आता तुम्ही खाऊन बसलाय, तुम्हाला आणलेलं. आता जरा आमचं पण बघूया काय करायचं. बघा आमच्या देऊया काय रे यूट्यूबवर कोण घेते काय बघूया काय तुला म्हण्या, यूट्यूबवर कोण घेते काय बघूया काय. कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा आमचं मांजर कोणाला पाहिजे असलं तर. <laughs> दिसायला पांढरं पेंढरं
कोणच घेणार नाही, कोणच घेणार नाही.
कोणच घेणार नाही म्हण्या तुला. R R R R म्हण्या तुझा अपमान. शुक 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 शुक. म्हणू तुझा अपमान, तुला कोण घेणार नाही अशी म्हणते दीदी. म्हणते कोण तुला घेणार नाही, काय करायचं मग? हम्म? कोण घेणार नाही म्हटल्यावर तुला अवघड आहे की रे. मटण मटण खाटक्यांच्या दुकानात त्याला नेऊन ठेवायला पाहिजे.
तर वय आता ती दुकानात तसली शोधली पाहिजे मांजरं.
खाटक्यांची दुकानं नेऊन शोधून तुम्हाला तिथं भरती करायला पाहिजे.
सगळं पाहि पाहू पाहुणे पण
आणून आता खाल्लं, आणून आता एवढं प्लेट भरून खायला दिलं तरी पण मिओ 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 खाटक्यांच्या दुकानात. हो तू जाणार नाही ना?
नाही येतोय ना मी तिथं बसायला.
गंमत म्हणून हा एक व्हिडिओ मस्त रिलॅक्सेशनचा व्हिडिओ, रिलॅक्स व्हायचं. गंभीर गंभीर विषय मांडून मांडून आता आम्ही कशी कॉमेडी माणसं आहोत, पण पहिल्यापासून एक सामाजिक विषय घेतला, आता गंभीरतेनं मांडणं भाग आहेच. तर असो, रस्सा शिजेपर्यंत खूप वेळ लागणार, अंधार पडणार, म्हणजे आत्ता पडला आहे पण उशीर होणार. नक्कीच चांगलं लागणार, टेस्टी लागणार. ओके.